Swadisht Menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवते टोमॅटो सूप कसं बनवायचं. हे बघा, त्यासाठी लागणारं साहित्य आहे. 4 टमाटे घेतले आहेत बारीक चिरून, बीट घेतले किसून, टोमॅटो सॉस आहे, काळी मिरी पावडर, कॉर्नफ्लॉवर आहे 1 चमचा, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, आल्याची पेस्ट, मिरची आणि 4 ब्रेड घेतले. हे बघा, सुके मसाल्यांमध्ये एक मिरची पावडर 1 चमचा, जिरे, मोहरी. आपण आता सूप बनवायला घेतोय, त्यासाठी छोटं 1 चमचा तेल टाका. मिरची, टमाटे, 4 टमाटे बारीक चिरून घेतले. गॅस फुल ठेवा. त्याच्यातच आपण आता बीट टाकतोय. बघा, 2 बीट किसून घेतलेले आहेत. तुम्ही असा बीटाचा वापर जेवणात करा, बीट खूप चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. हे बघा, गॅस फुल ठेवला आहे. आता आपण 5 मिनिटं झाकून ठेवू, गॅस स्लो करून. ते वाफेवर छानपैकी शिजेल. मिरची पावडर 1 छोटा चमचा, काळी मिरी पावडर, टोमॅटो सॉस घेते 2 छोटे चमचे, अर्धा ग्लास पाणी, आता आपण झाकून ठेवू 5 मिनिटं. हे बघा, आपलं आता हे गार झालंय मिश्रण, आपण काढून घेऊ चाळणीमध्ये. हे पहा, चमच्याने व्यवस्थित काढून घेऊ. हे वरचं जाड मिश्रण आहे ना टोमॅटोचं, ते आपण आता मिक्सरला लावून घेऊ. हे बघा, एक छोटा चमचा तेल घेतोय आपण. गॅस स्लो ठेवा. छोटा चमचा जिरे, मोहरी छोटा चमचा, आल्याची पेस्ट, आल्या लसणाची पेस्ट, आता आपण हे सूप तयार केलेलं हे टाकू त्याच्यात. हे बघा, चवीनुसार मीठ, थोडी साखर टाकायची चिमूटभर, एक चमचा कॉर्नफ्लॉवरचं पाणी केलेलं आहे ते टाकतोय आपण आता. ते व्यवस्थित हलवून घ्या वाटीमध्ये. आता चांगलं मिक्स करा. कोथिंबीर, आता एक उकडी येईपर्यंत 2 मिनिटं थांबू आपण. सूप तयार आहे. हे बघा, आपण आता ब्रेडचे स्लाइस करून घेऊ. हे पहा, असे छोटे छोटे पीस करा. हे पहा, आता हे ब्रेड तळू शालो फ्राय करतोय. चांगले कुरकुरीत तळून घ्या त्यांना. लाल रंगाचे होईपर्यंत. 2 छोटे चमचे तेल टाकलंय तळायला. 2 मिनिटं तरी लागतील. हे बघा, मस्त कुरकुरीत तळून झालेले आहेत आपले ब्रेड. आपण आता काढून घेऊ प्लेटमध्ये.